अधिकार है, सब बाहर गांव से लोग आए ले, ये बाहर गांव से इनका हक है। ये भारत, ये हिंदुस्तान, ये आदिवासी लोगों का है। आज इनको उनके रहवासी, इनका माल मत्ता सब यहाँ का मकान मकान दुकान सभी इनका है। कोर्ट भी इनकी जमीन पे बनेले, अदालत भी इनके ऊपर बनेले, साई बाबा भी इनके जगहों पे है, आदिवासी लोगों के जगहों पे, पुलिस स्टेशन भी आदिवासी लोगों की जगहों पे बनेला है। इनकी खुद की जमीन है। बेचारे शिक्षण नहीं, पढ़ाई नहीं, ये खुद 7000 साल पहले जंगलों में रहते थे, इनका ही खुद का है। ये दे सकते थे कि शिरडी के लोग नहीं दे सकते क्या? शिरडी क्या कोपरगांव से क्या पूरे महाराष्ट्र के अंदर सबसे ज्यादा पैसा है। अगर जमीन नहीं है तो यहाँ का जो आमदार है और खासदार है वाकचौरे साहब और विखे पाटिल साहब, मैं उसमें भी नम्र विनती करता हूँ कि आपके पास पैसे की कमी नहीं है। अगर ये लोगों को जमीन देंगे तो आपको आशीर्वाद मिलेगा, मरते दम तक मिलेगा, आपके बच्चों को मिलेगा, आपकी बीवी को मिलेगा। हमारे कोपरगांव के जवे विखे पाटिल साहब, ये आपका नाम रहेगा जब तक ये शिरडी रहेगा, आदिवासी तुम्हारा नाम लेंगे। ये करोड़पति लखोपति आपका नाम नहीं लेंगे, बल्कि दुआ आशीर्वाद कौन देते हैं? गरीब लोग देते हैं। और वो भगवान ने, परमेश्वर अल्लाह मियाँ ने तुमको 35 मरतबा आमदार बनाया और आपको बड़े मंत्री मिली। ये आपके हाथ में है, ये आप यहाँ के आमदार है। इसलिए मैं आप नम्र विनती करता हूँ, एक आपके पास एक कतरा, एक जर्रा है, इनके लिए कोई प्रश्न बहुत बड़ी बात नहीं है आपके लिए। आप पैसे से क्या लाखों करोड़ों रुपए इतना पैसा खर्चा करते हैं इलेक्शन में, ये गरीब लोगों के लिए 2 करोड़ 4 करोड़ दे नहीं सकते क्या आप? 5 करोड़ जमीन में ये 2 एकड़ की जमीन आ जाती है। कोपरगांव के लोग, आदिवासी लोगों के लिए हमारे कोपरगांव के लोगों ने, आमदार ने सुना जाता ताई ने दिला के दी।
वारले, या टायमा आमचे मिस्टर सुद्धा वारले, आम्ही त्यांना दवाखान्यात पैसे घातले, आम्हाला पत्र टाका सुद्धा पैसे नाही. आम्ही कुठं राहायचं, कुठं खायचं? आमचे लहान लहान नातू आहे, आमचे लहान लहान नातू कुठं ते शाळेत शिकवायचे? आम्हाला शाळेत
घेऊन हा? व्यवस्था करा सरकारने काही गरिबाचे, मग घरदार लोटायचे असते. आज पाण्यात माती कालवली ते ना, आज पाण्यात कागदपत्र सुद्धा गेलेले, आमच्या जवळ सबूत सुद्धा राहिलेला नाही काही थोडा सुद्धा. हा, कोणाचे आधार कार्ड गेले, कोणाचे कुपन गेले. आम्ही काय खायचं, कुठं राहायचं, हे आमचा विचार करा साहेबांनी. हा? या आपल्या संग राहतील का असे? यांच्या बाया सुद्धा राहणार नाही आपल्या मध्ये. जंगलात जंगलात मातीवर भुईवर बाता कोंदानी वड्या नाल्याने आपले लोक गाय गरीब. हा? आपला असून आपण चोर झालो आज या देशाचे चोर आपण.
करा आम्हाला तुम्ही पहा, आम्हाला घरादारा बांधून द्या आम्हाला. तुम्ही आता तुम्ही आणले होते बुलढाणा आणले, बुलढाणा तुम्ही ना आमच्या वाल्या साऱ्या कोप्या आमच्या घरा सारे पुस्तक करून टाकले. तुम्ही आता आम्हाला काय इलाज आहे? काय तुम्ही आम्हाला काय करणार आहे ते तुम्ही आम्हाला सांगा दादा. आणि आम्हाला तुम्ही न्याय द्या, आम्हाला घर बांधून द्या. आमचं सारे पाठीत आम्ही बसले, आम्हाला खायला भाकर नाही, आम्हाला पाणी प्यायला पाण्याला सुद्धा भांड ठेवलं नाही. एवढे आमच्या कुठे सारी नुकसान झाली. दादा, तुम्ही आमच्याकडे या आणि आम्हाला तुम्ही काही ना काही दोन शब्द बोला आणि आम्हाला आमची तुम्हाला एवढीच मागणी.
आता सगळे जागावर काय लिहून ठेवायचं, दान करू नका शिर्डीला, कोणच माणूस दान करू नका. एकच तुमच्या जिथे जिथे जे असेल ना बोर्ड लावा. आता घरासमोर नहीं, डायरेक्ट शिर्डी के अंदर बोर्ड लगा देने का. क्या अगर जब तक के कोपरगांव के अंदर आदिवासी समाज का तहसील के सामने, तहसील के अंदर सब आदिवासी लोग कम से कम 250, 300, 500 लोग जमा हुए थे. शेळ्या बिकड्या बकऱ्या बाकरे सगळे आणले होते त्यांनी, धान्य पिन्य चुळे फिळे सगळं आणले होते त्यांनी. उठायचं नाही. आदिवासी लोकांना कोपरगावमध्ये 2 एकर जमीन दिली. किती दिली? अहो इकडे ऐका, इकडे ऐका. 8 दिवस झाले, 8 दिवस 2 एकर मंजूर झाली, 2 एकर मंजूर झाली. 8 दिवस तिथंच होते, सोमवार ते सोमवार.
चहा बघाले गाड्या बी नाही, काहीच नाही.
हे लाकूड लावा त्याच्या पेटल भातल पेटल.
काय नाही, इथे एक महिन्याच्या आसपास जे काही शिर्डी नगरपालिका, निमगाव कोराळे आणि निघोज ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जे काही गोरगरिबांची घरं पाडण्यासाठी जी कारवाई झाली, त्या कारवाईच्या वेळेस या ठिकाणी आपल्या माजी खासदार सुजयदादा विखे यांनी शब्द दिलेला होता की इथल्या लोकांना आम्ही त्यांचं पुनर्वसन करू. परंतु या ठिकाणी 11 चारे नंबरच्या लोकांसाठी ना त्यांनी काहीच केलेलं दिसत नाही. मला मान्य आहे आपलं आंबेडकर नगर आणि लक्ष्मी नगर साठी त्यांनी 6 एकर जागेची तरतूद केली, परंतु तशी तरतूद इथल्या 11 नंबर चारीच्या लोकांची दिसत नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आजही पण तुम्ही त्या ठिकाणी जर गेले तर त्यांच्या ओपन प्लेसवर बिरड आहेत. आज जर पाऊस आला तर त्या लोकांचे लहान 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 लेकरं आहेत, काही बाळातील महिला आहेत तिथं बहिणी भगिनी आमच्या, तर ह्या लोकांची काहीच व्यवस्था केलेली नाही. आणि मागच्या वेळेस 11 तारखेला आम्ही मोर्चा काढला होता, तर तो मोर्चा ते म्हटले तुम्ही जाऊ नका बा दादांच्या याच्यावर, ते का तुमचं काम करणार आहेत किंवा या ठिकाणी आम्ही शासनाचे अधिकारी प्रांत साहेब आणि तहसीलदार म्हणत होते की आमचे काय होतं आम्ही निष्क्रिय वाटतो अशामुळे. तर मग त्यावेळेस मी इकडे आलोच नाही आंदोलन घेऊन, आम्ही सगळे होतो विशाल भाऊ ते, तर आम्ही मग थांबलो. परंतु त्याच्यानंतर त्यांनी जे 2-4 दिवसात आम्ही लोकांना कुठेतरी पर्याय जागा देऊ असं म्हटले होते, पण 11 तारखेला आज 2 एप्रिल आहे, 20-22 दिवसात त्यांनी काहीच केलं नाही. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही हे आंदोलन प्रांत कार्यालयासमोर आणलेलं आहे. पर्यंत ह्या लोकांना जागा देत नाही, ती जे पुनर्वसनासाठी जे काही जागा देत नाही तोपर्यंत आम्ही इथं आता चुली बिली मांडलेले आहेत, बिराड उपोषण या ठिकाणी आम्ही या लोकांचं या ठिकाणी चालू केलेलं आहे. तोपर्यंत आम्ही इथून काही उठणार नाही.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज धरणे आंदोलन शिर्डी प्रांत कार्यालयावर आणण्यात आलं, कारण की जो प्रशासनाने जो शब्द दिलेला होता तो कुठंच पाळला गेला नाही. आणि आज आपण बघतोय पावसाळा दिवस 2 महिन्यावर येऊन ठेपले. आज यांना सर्व बुलडोजर चालून सर्वांचे अतिक्रमण काढून आज रस्त्यावर सगळे कुटुंब उद्ध्वस्त झाले. या कुटुंबाला आपल्या शासन म्हणल्यावर यांचा प्रामुख्याने यांच्या गरजा बुवा अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याचाच आपण छेद देतोय काय, तर या गोरगरीब कुटुंबाला याच्यात सर्व हे अल्पसंख्याक, मागासवर्गीय असे लोक, हातावरचे लोक आहेत, यांची उपजीविका करण्याचं साधन आहे हे हातावरच आहे आणि यांच्याकडे एवढी हे नाही. तर आपण एक महाराष्ट्र शासन, आपण मायबाप सरकार म्हणून यांना नम्र विनंती करतोय का लवकरात लवकर या लोकांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण की आपण जर बघितलं तर आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी दिलेला शब्द हे लोक ते ग्राह्य धरूनच तुमची आस लावून बसलेत, तर यांना तुम्ही न्याय द्याल आणि तुमच्याकडे फार मोठ्या न्याय. सध्या बाळासाहेब आंबेडकर 10 तारखेला जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. जर हे आंदोलन तितक्या लवकर जर आवरलं नाही तर नक्की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर भेट देणार आहेत आणि त्यातून दुसराही कार्यक्रम आहे, त्यातून मार्ग काढतील. मग कलेक्टर साहेब, प्रांत साहेब असून यांच्यासोबत चर्चा करू.
शिर्डी येथील देशमुख चारीवरील अत्यंत सामान्य कुटुंबातील असलेले आमचे सर्व दलित बांधव हे गेल्या 60-70 वर्षापासून त्या ठिकाणी राहत होते. वास्तविक त्यांना काढण्याचं काहीच कारण नव्हतं. अशा परिस्थितीत बुलडोझरने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. ती जर परिस्थिती आपण जर पाहिली तर कुणाचंही मन हेलावल अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. मी आणि माझ्या पत्नी ममता पिपाडा असतील, आमचे सहकारी दिलीपराव वाघमारे असतील, हे त्यावेळी सगळ्यांना त्या सर्व लोकांना आम्ही महिलांना भेटून आलो आणि प्रसूती झालेली महिलाही त्या ठिकाणी एकच दिवस झालेली होती तरी त्या ठिकाणी बेघर करण्यात आलं. तो प्रसंग अत्यंत दुःखद होता. माझ्या वतीने जे काही सहकार्य असेल ते करायचा प्रामाणिकपणे त्यांना प्रयत्न आम्ही करतोय.
राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळेजी साहेब यांनाही मी भेटलो आणि त्यांनाही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली. त्यांनी सांगितलं की आपण त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करू. मी त्यांना सांगितलं की वास्तविक त्यांना त्या ठिकाणाहून जोपर्यंत नवीन पर्याय तुम्ही देत नाही, काढण्याची त्या ठिकाणी गरज नव्हती. आणि आता आपण या ठिकाणी मला आमच्या काही बांधवांचे फोन आले की या ठिकाणी ते मोर्चा काढला आणि बिराड आंदोलन या ठिकाणी प्रांत ऑफिस समोर त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी भेटायला आलो, त्यांची विचारपूस करायला आलो. त्यांनी या ठिकाणी स्वतः बिराड आणलं. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी स्वयंपाक करतायत. त्यांनी या ठिकाणी त्यांची चूल पेटवलेली आहे. अत्यंत कुणालाही दुःख होईल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि या निमित्ताने मी सांगतो, कुणाला काय वाटेल याचा विचार मी करत नाही. जेव्हा कुणावर अन्याय होत असतो त्या अन्यायाच्या विरोधात आमच्या सामान्य दलित बांधवांच्या बाजूने उभं राहण्याचं मी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि एकच सांगतो की याचा पूर्ण पाठपुरावा करणार आणि जोपर्यंत यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत शासन दरबारी पाठपुरावा निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही वेळ आज यांच्यावर यायलाच नको होती. यांना बेघर करण्याची कुठली आवश्यकता त्या ठिकाणी नव्हती. हे काय नवीन 10-5 वर्षात त्या ठिकाणी राहायला गेलेले नाही. जर 60-60 70-70 वर्ष जे लोक त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी ते लाईट बिल भरत होते, नळ कनेक्शन होतं, घरपट्टी भरत त्या ठिकाणी भरत होते. आणि अशा या सामान्य कुटुंबातील लोकांना बेघर झाल्याचे दुःख परिसरातील सर्व जनतेला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही जी या ज्या महिला असतील, त्यांचे पुरुष असतील, सर्व जे आंदोलनाला बसलेले आहे त्यांना मी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत आणि निश्चितपणे सांगतो की त्यांच्यासाठी जे जे करावं लागेल ते ते निश्चितपणे करू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा मी सर्व परिस्थिती सांगणार आहे की यांच्यावर फार मोठा देशमुख चारीवरचे जे 400-500 कुटुंब आहेत त्यांच्यावर फार मोठा अन्याय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही जी कारवाई ज्यांनी केली असेल त्या संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होण्याची गरज आहे. आपण त्या ठिकाणी पाहतो का बऱ्याच ठिकाणी भेदभाव त्या ठिकाणी होतो, म्हणजे सामान्य लोकांवर कारवाई होते आणि धनदांडग्या लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होत नाही. हे जे चित्र दिसतं त्यामुळे समाजामध्ये असंतोष पसरत असतो आणि म्हणून या लोकांवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात निश्चितपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नमस्कार, ओम साईराम. मी जवळजवळ 11 चारीवरती 40 ते 45 वर्षापासून मी निमगाव चारीवर राहत आहे, 11 चारीवर. आणि मी दिव्यांग आहे आणि दिव्यांग असताना सुद्धा मला इकडे आम्हाला सुद्धा ते उठवण्यात आलेले आहे ना. दुकान लावायला लावू देत आहेत. आम्ही हातगाडी लावत होतो सायकलवरती, माझी टपरी होती सायकल, जागे दोरे विकत होतो, त्यात सुद्धा आम्हाला धंदा करून देत होते. त्याच्यात सुद्धा आम्हाला हे अडचणी येत होत्या. आता आम्ही धंदा करायचं काय? आम्ही पोट भरायचं कसं? आणि आता राहायचं कुठे? आता आमचा राहायचा प्रश्न आलेला आहे. काय करायचं कुठे आम्ही? कोणा जायचं, कोणाकडे जायचं? आता हे 1,500 रुपये येतात, त्या 1,500मध्ये भाडं काय भरायचं आम्ही? पेन्शन येते सरकारचं, त्याच्याबद्दल काय आमचं म्हणणं? पण त्या 1,500मध्ये आमचं ते तुमचं भाडंच जाते ना, राहते काय आमचं? आम्ही काय भीक मागत नाही, काही नाही. जे आहे आम्ही आमच्या पायावर उभं राहून आम्ही व्यवसाय करतोय, तेही आम्हाला करू देत नाही. त्याच्यामध्ये नगरपालिका आली की काढा रे, ढगऱ्यात सध्याकडे गाडी काढ, ही अशी पद्धत बोलायची.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हेच आहे की आम्हाला जवळजवळ आम्हाला जागा मिळणे हीच आम्हाला आमची मागणी आहे.
काय आज काय करताय, कुठं थांबले?
आता मी तिथे वावरामध्ये, ते ढाकरा चारीमध्ये गांधीच्या वावरात आहे आम्ही सध्या राहायला. मग करणार कुठे आम्ही, जाणार कुठे? आता रूमचं भाडं घ्यायला गेलं तर 3,000 रुपये भाडं म्हणते. आता एकटा माणूस भरायचं कुठे 3,000 रुपये भाडं? जायचं कुठे? हेच आम्ही भोजनगृहात जेवतोय जाऊन, तिथे बी हे अन्नदानामध्ये आम्ही जाऊन जेवतोय. आमचं अपंगाचं आहे तर अन्नदानात जेवतोय, तिथे अडचण काही नाही. पण इथे बाहेर गेले तर कुठे आता पैसे लागतच ना तिथे बी, पण धंदाच करू देत ना, पैसे कुठून आणायचे आम्ही? डोले तर रूमचं भाडं जातं, राहतं का आमच्याकडे? 1,500 रुपयात काय होतं सांगा? 1,500 काही होत नाही.
आम्ही इथं आंदोलन केलंय. आंदोलन करायचं कारण हे आहे की आम्ही 11 मार्च रोजी विश्रामगृहापाशी आम्ही तेव्हा पण आंदोलन केलं होतं. ते आम्हाला म्हणे 3 दिवसात जागा देऊ तुम्हाला, पण त्यांनी का आम्हाला जागा दिली नाही. तर मग आमचे अनिल भाऊ आणि आम्ही सर्व एवढे इथं थांबलेलो आहे आणि जोपर्यंत आम्हाला ते जागा देत नाही नेमून, कोणता गट देणार आहे कोणता नाही, तोपर्यंत आम्ही आता आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागलेलो आहे. आम्ही सकाळपासून उपाशीच आहे. आम्ही नाही काही खाल्लं नाही काही, फक्त आम्ही सकाळपासून पाण्यावरच आहे. हे लोक काय आमच्या मागण्या काय पूर्ण करीना, त्याच्यामुळे आम्ही आज इथं थांबणार. जोपर्यंत आज नाही, जोपर्यंत जागा देत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे. आमचे लहान मुलं, आम्ही पाऊस आज तर पाऊस येऊ राहिलेला आहे वरून, पाऊस आला तरी आम्ही पावसात इथंच थांबणार आहे.
मैं पंतप्रधान मोदी साहब और अपने अपने अमित शाह साहब, हमारे शिंदे साहब, हमारे महाराष्ट्र के हमारे अपने शिंदे साहब से मैं अपील और गुजारिश करना चाहता हूँ। मैं शिरडी, कोपरगांव या अहमदनगर, अहिल्या नगर से मैं आपसे अपील करता हूँ, नम्र विनती करता हूँ। ये जो शिरडी के अंदर हजारों एकड़ जमीन पड़ी हुई है सरकार की, करोड़ों रुपए, खरबों रुपए, यहाँ तक कि हमारे पंतप्रधान को भी यहाँ से मदद मिलती है और साहिबा की मदद वहां पहुंच जाती है। हमारे गरीब लोग, आदिवासी लोग, ये यहाँ पर देशमुख चारी के पास बहुत से लोग हिंदू भी है, मुसलमान भी है, क्रिश्चियन भी है, फारसी भी है और उसके बाद में दलित समाज भी है। ये बेचारे लोग शिरडी के अंदर 50 साल से रहते आ रहे। बेचारे ये जो बोले तो शिरडी को आबाद करने वाले यही लोग हैं। शिरडी एक जमाने में खेड़ा था। हमारे खांबेकर साहब यहाँ के सरपंच है, उनके चुलोत यहाँ के सरपंच है। जब से ये लोग ये रहते आ रहे, तो शिरडी सिर्फ 6 गली का गांव था, ज्यादा भी नहीं था। धीरे धीरे झोपड़पट्टी बसते गए ये बेचारे गरीब लोग। हमारी मांग ये है, ये बस्ती को क्या करो, आबाद करो। ये करोड़ों रुपए तुम्हारे पास, लाखों एकड़ जमीन है, शिरडी के अंदर बहुत जमीन है। ये बेचारे देखो कोपरगांव के अंदर सोमवार से लेकर सोमवार आंदोलन आदिवासी समाज का हुआ। अपने उन लोगों का 2 एकड़ मिली, उनको 2 एकड़ मिली जमीन। मेरे सामने 8 दिन हुए, मैं उसका है परांतर में कलेक्टर ने भी और अपने मुख्य अधिकारी सब ने मिलकर 2 एकड़ जमीन आदिवासी को दिए। अब वो कोपरगांव के लोग दे सकते थे कि शिरडी के लोग नहीं दे सकते क्या? शिरडी क्या कोपरगांव से क्या पूरे महाराष्ट्र के अंदर सबसे ज्यादा पैसा है। अगर जमीन नहीं है तो यहाँ का जो आमदार है और खासदार है वाकचौरे साहब और विखे पाटिल साहब, मैं उससे भी नम्र विनती करता हूँ कि आपके पास पैसे की कमी नहीं है। अगर ये लोगों को जमीन देंगे तो आपको आशीर्वाद मिलेगा, मरते दम तक मिलेगा, आपके बच्चों को मिलेगा, आपकी बीवी को मिलेगा। हमारे कोपरगांव के जवे विखे पाटिल साहब, ये आपका नाम रहेगा जब तक ये शिरडी रहेगा, आदिवासी तुम्हारा नाम लेंगे। ये करोड़पति लखोपति आपका नाम नहीं लेंगे, बल्कि दुआ आशीर्वाद कौन देते हैं? गरीब लोग देते हैं। और वो भगवान ने, परमेश्वर अल्लाह मियाँ ने तुमको 35 मरतबा आमदार बनाया और आपको बड़े मंत्री मिली। ये आपके हाथ में है, ये आप यहाँ के आमदार है। इसलिए मैं आप नम्र विनती करता हूँ, एक आपके पास एक कतरा, एक जर्रा है, इनके लिए कोई प्रश्न बहुत बड़ी बात नहीं है आपके लिए। आप पैसे से क्या लाखों करोड़ों रुपए इतना पैसा खर्चा करते हैं इलेक्शन में, ये गरीब लोगों के लिए 2 करोड़ 4 करोड़ दे नहीं सकते क्या आप? 5 करोड़ जमीन में ये 2 एकड़ की जमीन आ जाती है। कोपरगांव के लोग, आदिवासी लोगों के लिए हमारे कोपरगांव के लोगों ने, आमदार ने सुना जाता ताई ने दिला के दी, वो काले साहब ने दिला के दिए और सो हमारे हमारे जितने भी वहां के लोगों ने देखे, बेचारे सूरा घर नहीं, दार नहीं, कुछ नहीं, इनके घर भी रहने को नहीं है। अभी बारिश का मौसम आएगा, 2 महीने निकल जाएंगे। ये ऐसे लोग हैं कि इनको खाने को पैसा नहीं है, रुपया नहीं है, दूध लाने को बच्चों को दूध को नहीं है, शक्कर लाने को शक्कर नहीं है। कम से 2 महीने हो गए, अभी इनके बाद कहाँ भाड़ा भरेंगे? ये हफ्ते के लोग हैं, ये खाए जाएंगे काम को तो खाएंगे शाम को। ये ऐसे हाथ में मैंने 25-40 साल से मैं यहाँ देख रहा हूँ, शिरडी के लोग 8-8 दिन, 15-15 दिन यहाँ से रोटी लेकर जाते हैं, बासी रोटी लेकर जाते हैं, 4-4 दिन शिरडी के अंदर, साईं बाबा के गांव के अंदर। ये क्या खराब कंडीशन है? ये तो हमारे देश के लिए बता शर्म की बात है और शिरडी की भी शर्म की, आमदार की भी शर्म की बात है कि यहाँ इतने लोग, 500 हजार लोग आज बोले तो ये बासी रोटी खाते, बेचारे जिंदगी गुजार रहे। तुमने उनके घर भी उजाड़ दिए, उनके मकान उजाड़ दिए, ना स्कूल, ना कॉलेज, ना कुछ। ये सरकार का क्या योजना था? क्या कहते, रोटी कपड़ा मकान, ये नारा है सरकार का। सरकार का नारा ये है। और बता आप क्या बोलते हैं, हमारे गरीबों को बसा, ये सरकार की बात है। मगर आज यह क्या हो रहा है? ये अन्याय हो रहा है, अत्याचार है, जुल्म हो रहा है, ये अच्छा नहीं है। ये इनकी बदुआ जो भी कर रहा है, इनको बर्बाद, उनको उठाने क्या किया और उनको उठाया और उनको घर को उजाड़ दिया। परमेश्वर मैं प्रार्थना करूंगा, दुआ करूंगा। मैं पंडित हूँ, महाराज हूँ और मैं गीता, रामायण, महाभारत उपस्थित श्री राम, श्री कृष्ण जी ने, श्री राम जी ने अपने भाइयों के लिए, अपने गरीबों के लिए, आप जो बादल राजा दशरथ के लड़के थे, उन्होंने राजठाट को लात मार के गरीबों के सेवा में लग गए। महावीर जी ने राजा के औलाद बच्चे थे, औलाद थे, उन्होंने गरीबों के लिए, ऐसे गरीबों के लिए अपना राज छोड़ दिए। और हमारे राम जी ने भाइयों के लिए पूरा राज दे दिए और आप जंगल में रहे। इतनी बड़ी कुर्बानी है। इसलिए मैं कहता हूँ, उनको हक दो, उनका हक है, यहाँ मूल निवासी है, इनका हक अधिकार है। सब बाहर गांव से लोग आए ले, ये बाहर गांव से इनका हक है। ये भारत, ये हिंदुस्तान, ये आदिवासी लोगों का है। आज उनको, उनके रहवासी, इनका माल मत्ता सब, यहाँ का मकान, दुकान दुकान सभी इनका है। कोर्ट भी इनकी जमीन पे बने ले, अदालत भी इनके ऊपर बने ले, साईं बाबा भी इनके जगहों पे है, आदिवासी लोगों के जगहों पे, पुलिस स्टेशन भी आदिवासी लोगों की जगह पे बनेला है। इनकी खुद की जमीन है। बेचारे शिक्षण नहीं, पढ़ाई नहीं, ये खुद 7000 साल पहले जंगलों में रहते थे, इनका खुद का है ये। ये बेचारे पहले से अभी तक जो है वही है। हिंदुस्तान आजाद होने 75 साल हो गए, आज उनको कपड़ा नहीं, आज उनको मकान नहीं, आज उनको पानी नहीं। साईं बाबा ने क्या बोले? साईं बाबा के नारा क्या है? साईं बाबा भूखों को खाना, प्यासों को पानी, नंगों को कपड़ा और बेचारे को खाना नहीं, पीना नहीं, ये साईं बाबा ने बोले ले। और साईं बाबा यही काम करते थे।
मेरी ये है कि उनको घर दिया जाए. और वही काय के वास्ते बैठे, ना पैसा ना दौलत, पैसा भी नहीं होना दौलत, उनको घर बना के दो. क्योंकि क्या बोलते, घरकुल, घरकुल, घरकुल का अर्थ क्या है? करोड़पति को घरकुल दिया जाता क्या? पैसे वालों को पैसा दिया जाता क्या? अर्थ क्या है घरकुल का? घरकुल का अर्थ ये है, जिसको घर नहीं, दार नहीं, जिसको पत्रे नहीं, एंगल नहीं, कुछ नहीं, उनको घर दिया जाए. ये हमारे अपने नरेंद्र मोदी की योजना है. और जब से हिंदुस्तान आजाद हुआ, गांधी जी की भी योजना है, चाचा नेहरू की हिंदुस्तान हुआ जब से पहले, सबसे पहले गरीब लोगों का हमारे बाबा साहब की योजना है. और बाबा साहब का भी कहना है, गरीबों को घर बसाओ. बाबा साहब ने वही काम किए. चार जो लड़के, चार जो बच्चे संविधान लिखते.
हुकुम नाही, पाण्याचा हुकुम नाही. हा, त्यांना ऊन लागतं, त्यांना ताण लागती, घडोघडी पाणी पित असते. पण आमचा गरीबाचा कोणी विचार करणार आहे इथं? कोणीच नाही.